आपण आपल्या गाडीची सर्व्हिसिंग रेग्युलर करतो, मात्र आपल्या शरीराच्या सर्व्हिसिंगचं काय? तर काळजी करू नका, कारण संगमनेरमध्ये आपल्या सेवेत दाखल झालंय ॲजिलस डायग्नोस्टिक्स. साक्षी पॅथॉलॉजिकल सर्व्हिसेस अंतर्गत सुरू असलेल्या ॲजिलस डायग्नोस्टिक्समध्ये 82 प्रकारच्या शारीरिक रक्तलघ्वी चाचणी फक्त 2300 रुपयात. भारतातील विश्वसनीय नाव असलेल्या या डायग्नोस्टिक्समध्ये allergy test, thyroid test, cancer marker तसेच इतर ॲडव्हान्स टेस्टसाठी आजच संपर्क करा. Sakshi pathological services, Krishna pride, पहिला मजला, जठार हॉस्पिटलजवळ, ताजनेमाळा, संगमनेर. संपर्क 9822263563 आणि 8830161408. नगर तालुक्यातील देहरे करांडे वस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक विलास शंकर पगारे यांच्यावर निलंबनाची कारवाई करण्यात आल्यामुळे त्याच्या निषेधार्थ अहिल्यानगरच्या जिल्हा परिषदेसमोर Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं आमरण उपोषण केलं गेलंय. या उपोषणामध्ये भ्रष्ट आणि बेकायदेशीर वर्तणूक असलेले कर्मचारी तसेच उपमुख्याध्यापक किरण चांगदेव रासकर यांनी शाळेच्या 2023-24 या आर्थिक वर्षात 41,421 रुपयांचा भ्रष्टाचार केलाय. याची तक्रार मुख्याध्यापकांनी केल्यामुळं उलट त्यांच्यावरच निलंबनाची कारवाई केली गेली आहे. त्यामुळं सदरचं निलंबन मागे घेऊन उपमुख्याध्यापक रासकर यांच्यावर त्वरित शिस्तभंगाची कारवाई करून त्यांना निलंबित करावं, तसेच त्यांना पाठीशी घालणाऱ्या संजय रामकृष्ण बोरुडे, शिक्षण विस्तार अधिकारी तृप्ती कोलते आणि गटशिक्षणाधिकारी पंचायत समिती या वरिष्ठांची चौकशी करून त्यांच्यावरही प्रशासकीय कारवाई करावी, अशी मागणी RPI गटाचे जिल्हाध्यक्ष सुनील साळवे यांनी केली आहे.
अहमदनगर जिल्हा परिषदेसमोर आज Republican Party of India Athawale या पक्षाच्या वतीने विलास शंकर पगारे मुख्याध्यापक कारंडे वस्ती देहरे तालुका अहिल्यानगर या मुख्याध्यापकाला निलंबित करून त्यांच्यावर अन्याय केलेला आहे. त्यांचं निलंबन मागे घेण्यासाठी आज पक्षाच्या वतीने उपोषण करण्यात येत आहे. आमची दुसरी मागणी अशी आहे की त्या कारंडे वस्तीवरील उपमुख्याध्यापक किरण रासकर याने 2023-24 मध्ये 41,421 रुपयाचा अपहार केला आणि अपहार केल्याचा रिपोर्ट मुख्याध्यापक विलास पगारे यांनी शिक्षणाधिकारी यांच्याकडे केल्यानंतर रासकर यांनी माफीनामा दिला आणि त्यांच्यावर कार्यवाही झाली नाही. त्यानंतर उपमुख्याध्यापक रासकर यांनी शाळा सोडल्या त्या दाखल्याच्या रजिस्टरमध्ये 7 दाखल्यामध्ये जातीमध्ये खाडाखोड करून दुसऱ्या जाती टाकण्याचं काम केलं. तोही रिपोर्ट शिक्षण विभागाला मुख्याध्यापक या नात्याने पगारे यांनी दिला, परंतु त्यांच्यावर कार्यवाही न होता मुख्याध्यापक पगारे यांनाच निलंबित करण्यात आलेला आहे. गावातील काही लोकांनी पगारे यांना आमच्या मुलांचे जात बदलून द्या अशी मागणी केली. त्यांनी ती मागणी फेटाळल्याच्या नंतर रासकर मुख्याध्यापक यांनी गावकऱ्यांना एकत्र करून पगारे यांच्या विरुद्ध गावामध्ये मुलांना शाळेत पाठवायचं नाही ही भूमिका घेतली. जोपर्यंत मागासवर्गीय शिक्षकाची बदली होत नाही तोपर्यंत आमची मुलं शाळेत येणार नाही अशी आडमुठी भूमिका घेऊन गावातील शांतता आणि सुव्यवस्था बिघडवण्याचं काम उपमुख्याध्यापक रासकर यांनी करून त्या ठिकाणी मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद अहमदनगर आणि शिक्षणाधिकारी यांना गावकरी भेटले आणि यांनी मुख्याध्यापक विलास पगारे यांची तक्रार केली आणि त्यांना एका दिवसात निलंबित केलं आणि ती चौकशी केली. ती या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी तृप्ती कोलते यांनी विस्तार अधिकारी संजय बोबडे यांच्या मार्फत पगारे यांना 50,000 रुपयाची मागणी केली होती. ते 50,000 रुपये दिले नाही. त्यांनी काय रिपोर्ट दिला त्यांनाच माहीत. चोर सोडून संन्याशाला फाशी. खऱ्या अर्थानं रासकरला निलंबित करणं आवश्यक असताना त्या ठिकाणी आमचे मागासवर्गीय शिक्षक विलास पगारे यांना निलंबित करण्यात आलेला आहे. ज्यांनी ज्यांनी चुकीचे रिपोर्ट केले, ज्यांनी ज्यांनी गुन्हे केले त्यांच्यावर कार्यवाही करावी ही रिपब्लिकन पक्षाची मागणी आहे. यामध्ये रासकर यांना निलंबित करा, त्याचप्रमाणे संजय बोबडे यांना निलंबित करा, तृप्ती कोलते गट शिक्षणाधिकारी यांनाही निलंबित करा, ही आमची दुसरी मागणी आहे. आणि पहिली मागणी आमची अशी आहे की विलास पगारे यांच्यावर जी निलंबनाची कारवाई केलेली आहे ती तात्काळ मागे घ्या, हीच या ठिकाणी मागणी करतो. आणि
यावेळी जिल्हा सरचिटणीस विजय भांबळ, अविनाश भोसले, विवेक भिंगारदिवे, मायाताई जाधव, कविता नेटके, कृपाल भिंगारदिवे, राहुल ठोंबरे, जयराम आंग्रे, संदेश पाटोळे, किरण दाभाडे, सारिका गांगुर्डे, मनीषा साळवे यांसह अनेकांची उपस्थिती होती. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215.